आमची लोक जी घरातनं बाहेर पडतात ना, ती परत संध्याकाळी रिटर्न तिकीट आम्ही परत येण्यासाठी काढतो. याच्या पुढे अशी परिस्थिती येईल की लोक सिंगल तिकीट काढतील, कारण येताना परत येणार आहेत की नाही याची खात्रीच राहणार नाही आम्हाला. स्टॉलची गरज आम्हाला नाही आणि हे जर स्टॉल पुढच्या 8 दिवसात निघाले नाही तर आम्ही उचलून फेकून देणार. याच्या बाबतीत तुम्ही तात्काळ निर्णय घ्या. हे जे मध्ये मध्ये जे काही काही लोकांना पोसायला जे टेंडर काढलेत ना, ते बंद करा, नाहीतर हे सगळे स्टॉल आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. आज रेल्वेला पैसे जमा करणं याच्या पुढे तुम्ही काही धंदाच नाही ठेवलेला आहे. बोला, काहीतरी बोला, आम्ही तुम्हाला ऐकायला आलोय. हा मोर्चा काढलाय ना, तर तुमच्याकडे काहीतरी ऐकायला मिळेल आणि महाराष्ट्रात आमच्या मुंबईच्या रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांचं काहीतरी भलं होईल. हे ऐकायला आलोय की पुढे काय करणार आहात? लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. या रेल्वेला जर सुधारायचं असेल ना, तर लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि त्यातूनच रेल्वे सुधारेल.
इथे बसा सरांना, इथे बसा.
या सगळ्यांचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही रेल्वे खात्याचा पण निषेध करतो की आमच्या एका पदाधिकाऱ्याने 3 महिन्यापूर्वी ही घटना घडेल असं पत्र रेल्वेला दिल्याच्या नंतर देखील रेल्वेने याच्याकडे लक्ष दिलं नाही. आणि त्याच वेळेला जर रेल्वेने या गोष्टीकडे लक्ष दिलं असतं तर आज एवढी मोठी घटना ही घडली नसती. तर ती घटना घडल्याच्या नंतर पुन्हा 2 तासाने एक महिला मुंब्रा स्टेशनवर पडली. सो किती लोक आमची या रेल्वेमध्ये जीव द्यावी, जीव गमवावा, त्याचा एक अंदाज तुम्ही आम्हाला देऊन ठेवा की एवढी माणसं मेल्याच्या नंतर तुम्ही सुधारणार आहात किंवा रेल्वे खातं सुधारणार आहे. ते एकदा तुम्ही आम्हाला अंदाज द्या की तुमचा एक कोटा आहे की 1000 माणसं मेल्याच्या नंतर आता आम्ही तो कर्व आहे तो काढू किंवा पुढच्या सुविधा करू. मी अनेक तुमच्या अधिकाऱ्यांच्या बाईट्स ऐकल्या किंवा म्हणणं ऐकलं, त्यात ते असं म्हणतात की तो कर्व आहे आणि त्याच्यामुळे ते होत नाहीये भौगोलिक दृष्ट्या. तुम्ही काश्मीरला रेल्वे घेऊन गेलात ना, काश्मीर खोऱ्यात आपल्याकडे चांगल्या दर्जाचे इंजिनियर आहेत. हा काय मेजर इश्यू आहे का? मोठा इश्यू आहे का?
मला असं वाटतंय की या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही जर सिरियसलीपणे लक्ष देणार असाल तरच रेल्वेत काहीतरी होईल, नाही तर आम्ही प्रवास का करायचो? हे 2002 2003 ला या रेल्वे ठाणे रेल्वे स्टेशनची कॅपॅसिटी लोक 2, 3, 4 लाख लोक प्रवास करायचे. आज 10-12 लाख लोक प्रवास करतात. तर स्टेशन तेवढंच आहे, तुमचं प्लॅटफॉर्म तेवढंच आहे, तुमच्या रेल्वेची संख्या तेवढीच आहे. सो उरलेल्या लोकांनी प्रवास कसा करायचा? तुम्ही मग तिकीट आणि पास का देता त्या लोकांना? आम्ही आमची लोक जी घरातनं बाहेर पडतात ना, ती परत संध्याकाळी रिटर्न तिकीट आम्ही परत येण्यासाठी काढतो. याच्या पुढे अशी परिस्थिती येईल की लोक सिंगल तिकीट काढतील, कारण येताना परत येणार आहेत की नाही याची खात्रीच राहणार नाही आम्हाला, जर रेल्वे प्रशासन बदललं गेलं नाही तर. आणि याच्याबद्दल आज मला तुमच्याकडनं उत्तर हवंय दोघांकडे, की तुम्ही याच्या पुढे काय करणार आहात, आम्हाला कशा प्रकारे पुढे जायचं ते तुम्ही आम्हाला समजून सांगितलं पाहिजे. आज ठाणा स्टेशनला, कुठल्याही स्टेशनला पेपरचे स्टॉल प्रत्येक ह्याच्यावर कशाला हवे तो? हे पेपरचे जे स्टॉल आहे प्रत्येक प्लॅट, आता एक जो माणूस स्टेशनच्या आतमध्ये घुसतो तो घेईल ना पेपर तिथे. प्रत्येक प्रत्येक आता डिजिटल युग आलेला आहे, लोक मोबाईलवर बातम्या वाचतात, तरी प्रत्येक स्टेशनच्या मध्ये जिथे महत्वाचे दोन डबे येतात त्याच्यामध्येच बरोबर तुमचा तो पेपरचा स्टॉल असतो, तिथे चेंगरा चेंगरी होते. याच्या बाबतीत ही गोष्ट जर आम्हाला कळते तर तुम्हाला का नाही कळत आहे? ते स्टॉल हवेत कशाला? आम्ही ज्या वेळेला प्लॅटफॉर्मवर येतो त्यावेळेला आम्ही पुढच्या 5व्या किंवा 10व्या मिनिटाला ट्रेन पकडणार असू. तिथे वडापावची एवढी मोठी टपरी, पानाची टपरी, हे कशाला हवंय? तिथे बसायला सुविधा करा ना. ज्येष्ठ नागरिक येतात, काही आजारी असतात, त्यांच्यासाठी बसायला खुर्च्या लावा. हे स्टॉलची गरज आम्हाला नाही. आणि हे जर स्टॉल पुढच्या 8 दिवसात निघाले नाही तर आम्ही उचलून फेकून देणार. याच्या बाबतीत तुम्ही तात्काळ निर्णय घ्या. हे जे मध्ये मध्ये जे काही काही लोकांना पोसायला जे टेंडर काढलेत ना, ते बंद करा, नाहीतर हे सगळे स्टॉल आम्ही उद्ध्वस्त करून टाकू. आज आम्ही तुम्हाला ताकीद देतो या बाबतीमध्ये. 8,000 केसेस पेंडिंग आहेत रेल्वेच्या, ज्या रेल्वे दुर्घटनेत दगावलेली लोक आहेत किंवा ज्यांनी पाय गमावलेले आहेत, त्यांच्या बाबतीत रेल्वे प्रशासनाचं काय मत आहे? रेल्वे प्रशासनाने आम्हाला सांगावं, त्यांच्या बाबतीत रेल्वे प्रशासन काय करणार आहे? आणि या केसेसला आठ आठ, एक काल मला एक माणूस, 8 वर्ष झाली त्याची केस चालू आहे. आणि त्या माणसाची मुलीचं लग्न असं वाटलं होतं त्याला की लग्नाला वापरता येतील, आता ते तिचा मुलगा काही दिवसांनी लग्नाला येईल. मी आमच्या ठाणा स्टेशनला चला तुम्ही, मी तुम्हाला दाखवतो. ठाणा स्टेशनला 10 वॉशरूम आहेत, 10 मध्ये 8 बंद आहेत. आम्ही एवढी तिकीट देऊन तुम्ही आम्हाला सुविधा कधी देणार आहात?
रोज माहितीच्या अधिकाराखाली जी आम्ही माहिती काढली आहे, रोज 15 ते 20 लोक रेल्वे दुर्घटनेत विविध भागांमध्ये मरतात, त्याला जबाबदार कोण? आणि हे रोज घडतं. म्हणजे आज आम्ही तो तुम्हाला म्हटलं की यात काहीतरी करत काही उद्या होणार नाहीये. तुमचं प्लॅनिंग हे 5 वर्षानंतरच असलं पाहिजे. आम्हाला पण कळतं की उद्या जर आम्ही म्हटलं की प्लॅटफॉर्म वाढवा किंवा स्टेशन वाढवा, तर त्यांनी काही एक पुढच्या महिन्यात हे सगळं होणार नाही. पण तुम्ही तुमची पावलंच तशी पडत नाहीये. तुमच्या मेल आल्या की तुम्ही आमच्या मुंबई सगळ्या लोकलला बाजूला फेकून देता आणि त्याच्यामुळे गर्दी वाढते. ते तुमची एखादी मेल क्रॉस होता होता एक जर 7:10ची बस ट्रेन असेल तर 7:15च्या ट्रेनची पण गर्दी, 7:10ची पण ट्रेनची पूर्ण प्लॅटफॉर्म भरला जातो. या ज्या मी जे रेल्वेमधनं पायऱ्या चढून वर जाऊन ते करतायत त्याचं ऑडिट करा. ठाणा स्टेशनचं दोन ब्रिज धोकादायक झाले, जे एल्फिन्स्टनला झालं ते एक दिवस ठाण्यात होईल. पण अशी कुठली घटना घडल्याच्या नंतरच तुम्ही समोर येता, तोपर्यंत तुम्ही समोर पण येत नाही. अजून किती लोक मरावी अशी तुमची अपेक्षा एकदा रेल्वेने आम्हाला कळवावं. आता काल तुम्ही सांगितलं दरवाजे लावणार, बरोबर आहे? कसे दरवाजे लावणार? पण दरवाजे लावलात तर मग व्हेंटिलेशनचं काय असेल? मग तुम्ही एसी लावणार असाल त्याच्यात, तर एसीचे आम्हाला वेगळे पैसे द्यायचे आहेत का? आणि ते मुंबईकरांना परवडणार आहेत का? कारण जो इथून बदलापूरवरनं निघतो आणि सीएसटी ला जातो त्याला पगार 15 ते 18 हजार आहे. त्याच्या बाबतीत तुम्ही काय करणार आहात? आणि ते दरवाजे लागणार आहेत का? कंट्रोल होणार आहे का तुमच्याकडनं? की फक्त एखादी घटना घडल्यावर आम्हाला काहीतरी समाधान द्यावं म्हणून तुम्ही काहीतरी आम्हाला सांगणार आहात? कसे दरवाजे लागतील एकदा तुम्ही एक्सप्लेन करा आम्हाला. आणि ते दरवाजे लावायचा खर्च माहिती आहे का तुम्हाला किती आहे? आणि ते शक्य आहे का तुम्हाला? या उत्तर तुम्ही आम्हाला कळलं पाहिजे की तुमचं काय मत आहे या सगळ्या गोष्टी. तुम्ही कधी रेल्वे प्रवासी संघटनेला चहा पियाला बोलवलं का की या काय मागण्या आहेत तुमच्या? हे जर झालं असतं ना तरी कालची घटना हे झाली असती. कारण अनेक रेल्वे प्रवासी संघटनेने याच्या बाबतीत तक्रार केली आहे. तुम्ही काय अडचणी आहेत रेल्वेला प्रवास करताना लोकांच्या काय अडचणी आहेत? आपल्याकडे 10-12 रेल्वे प्रवासी संघटना आहेत, त्यांना कधी बोलवलं का आणि विचारलं का की काय अडचणी आहेत, कशात तुम्ही जाता, काय सफर होता, आम्हाला काय करायला हवं? कधी केलं का तुम्ही या गोष्टी? रेल्वेला पैसे जमा करणं याच्या पुढे तुम्ही काही धंदाच नाही ठेवलेला आहे.
बोला, काहीतरी बोला. आम्ही तुम्हाला ऐकायला आलोय. हा मोर्चा काढलाय ना, तर तुमच्याकडनं काहीतरी ऐकायला मिळेल आणि महाराष्ट्रात आमच्या मुंबईच्या रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांना काहीतरी भलं होईल. हे ऐकायला आलोय की पुढे काय करणार आहात? बोला सर.
एक्सीडेंट बचाने के लिए आपने क्या क्या आगे क्या बोर्ड से हुआ है?
बोल. आगे क्या?
साहेब बोलले ते समजले ना तुम्हाला?
हिंदीत बोलू मी, तुम्हाला मराठीत कळलं मी काय बोललो ते. आता तुम्ही एक्सप्लेन करा प्लीज की ह्याच्या पुढे रेल्वेमध्ये मी जे काही 5-6 मुद्दे मांडले त्यांना पुढे होणार काय ते तुम्ही मला एक्सप्लेन करा. मराठी आता.
बोला ना तुम्ही. नाही, नाही.
बोला.
त्यांचं ठरलंच नाही काय उत्तर द्यायचे.
अरे सर, मीडिया आहे तुमच्या समोर, अख्खी मीडिया आहे तुमच्या समोर. तुम्ही बोलणार नाही तर कसं होईल? तुम्ही दोघं बोललं पाहिजे.
तुम्ही विषय जे दिलेत ना त्याच्यावरती फक्त आपल्या रेल्वेची काय भूमिका आहे ते सुद्धा सांगा. नाही पुढचं प्रॉब्लेम.
अहो, तुम्ही एक्सप्लेन केलंय सगळं, त्यांना फक्त उत्तरं द्यायची की काय करणार आहेत पुढे. तुम्ही ते स्टेशनवर प्लॅटफॉर्मवर जे पेपरचे आणि जेवणाचे स्टॉल आहेत त्याच्या बाबतीत काय भूमिका आहे तुमची? बऱ्यापैकी चेंगराचेंगरी त्याने होते, गर्दी त्याच्यामुळे होते, त्याच्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे? त्या 8,000 केसेस आहेत त्याच्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे? प्लॅटफॉर्मची साईज वाढवावी याच्या बाबतीत काय भूमिका आहे तर बोला.
15 डब्याचे लोक.
हो, ते सगळं 15 डब्याच्या एसी लोकांच्या बाबतीत तुमची काय, एसीचं तिकीट कमी झालं पाहिजे याच्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे बोला.
हो साहेब, सुरुवात तर करा.
हा.
काय डिमांड काय?
ये जीतू पाटिल सीटीआरओ से सर ने जितनी चीजें बताई, हमने उस चीज को, हर एक चीज को नोट कर लिया है। हमारा वो भी है, प्रतिवेदन भी, मतलब पूरे मीडिया के सामने अपन one to one railway technical discussion जैसा हमने कुछ भी नहीं किया है।
सर, इसमें टेक्निकल डिस्कशन, हमने टेक्निकल कोई चीज पूछी नहीं।
बिल्कुल समझ
मैंने बहुत आसान सी चीजें पूछी है। रेलवे प्लेटफॉर्म के बीच में अगर जो स्टॉल्स है उसकी जरूरत नहीं है, पेपर स्टॉल। आज मोबाइल आया है, लोग आप भी मोबाइल पेपर न्यूज मोबाइल पे देखते हो, मैं भी देखता हूँ, बराबर है? तो वो अगर चीजें कम हो जाए तो प्लेटफॉर्म के ऊपर की जो लोग आने की, खड़े रहने के लिए जगह बढ़ेगी। ह्यात तर काय टेक्निकल वेगळं सायन्स नाही शोधायचं तुम्हाला।
सजेशन को लेकर आप इसको रिव्यू कर रहे हैं, नोट कर लीजिए अकॉर्डिंगली। बिल्कुल आप सजेशन करेंगे।
अभी अब कल की जो दुर्घटना हुई है, उसके बारे में आपका क्या कहना है?
सुखद घटना है।
इतना तो है कि दुखद घटना है, क्योंकि आपकी तरफ से कुछ भी नहीं आया। रेलवे की तरफ से जो फीडबैक आना चाहिए था, श्रद्धांजलि देनी चाहिए थी, आपके जो मंत्री महोदय हैं वो हर चीज पे अमूल के ऊपर ट्वीट करते हैं, लेकिन इतनी बड़ी मुंबई में घटना होने के बाद उसके बारे में कुछ नहीं बोलते, उसके बारे में कुछ नहीं बोलते, उसका क्या? तो एक अच्छा लगा कि कम से कम आपको लगा कि दुखद घटना है। अभी वो जो कर्व है उसके बारे में कुछ सोचा है हमारे रेलवे ने, आगे जाके कुछ करेंगे या कुछ नहीं?
टेक्निकल एग्जामिनेशन स्पेस चाहिए रिकॉर्डिंग।
कब तक हो?
टेक्निकल एग्जामिनेशन करेंगे, देखेंगे क्या क्या
जब इसके बारे में हम लोगों ने पहले भी निवेदन दिया था, वो टाइम ही किया जाता तो आज ये प्रॉब्लम नहीं आता था। 3 महीने पहले निवेदन दिया है, हमने भी दिया है, रेलवे प्रवासी संगठन ने भी दिया। अगर वही टाइम वो चीज हुई की जाती थी तो आज ये वक्त नहीं आता था। कब तक बताएंगे आप हमको इसके बारे में? आप वापस हमको कब मिल सकते हैं, या ये जो हम लोगों ने जो पॉइंट दिए उसके बारे में तब तक क्या होगा?
आप ये दे दीजिए, इसको एग्जामिन करेंगे, अकॉर्डिंगली बात करेंगे सर।
हे जे पॉईंट सरांनी ते सगळे पॉईंट त्याच्यात एक्झामिन करतील, आमची जी टीम बसते.
सर, हा उत्तर आता नाहीये ना, हे उत्तर आता नाहीये ना. मला वाटलं तुम्ही काहीतरी आमच्यासाठी घेऊन आला असाल, तुम्ही आम्हाला काहीतरी सांगा.
सर.
नाहीये. सर, काय सर, कसं आहे, कसं आहे, हे बघा, काहीतरी उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे, काहीतरी आम्हाला लोकांपर्यंत. आज आम्ही हा मोर्चा काढला, आम्हाला लोकांना काहीतरी सांगायला हवं की बाबा रेल्वे काहीतरी करणार आहे. यातले आमचे दोन तीन जे महत्वाचे मुद्दे आहेत, जसे 8,000 केसेस पेंडिंग आहे, त्याच्या बाबतीत तर काहीतरी उत्तर मिळालं पाहिजे ना आम्हाला.
Sir, sir.
आज रेल्वेनी दोन मुके पाठवले होते ज्यांच्या तोंडामध्ये जीभच नव्हती.
समोर. समोर समोर.
एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर ते आले आणि का आले हाच मला प्रश्न आहे, कारण त्यांना काही बोलताच येत नव्हतं. एवढी मोठी घटना घडल्याच्या नंतर तुम्ही काहीतरी मुंबईच्या रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांसाठी काहीतरी सांगण्यासाठी याल अशी अपेक्षा होती, पण ते फक्त एक्झामिन करून आम्ही तुम्हाला कळवतो, तुमच्याशी बोलतो, हीच त्यांची उत्तरं होती. आम्ही जे मुद्दे मांडले आणि ते मुद्दे पूर्ण कसे करून घ्यायचे याच्या बाबतीत आम्ही नक्की याच्या पुढे आमचा पाठपुरावा करू. आम्ही दोन तीन गोष्टीच्या प्राकर्याने आम्हाला गर्दीच्या दिसतात, ज्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही उतरल्याच्या नंतर तिथे पेपरचे स्टॉल्स आणि खाण्याचे जे स्टॉल्स आहेत ते विनाकारण आहेत, ती काही गरज नाही. कारण जो माणूस ठाणा स्टेशनला येतो तो त्या 5-7 मिनिटात ट्रेन पकडून निघून जातो, पण त्या ज्या जे काही स्टॉल्स लागले त्याच्यामुळे तिथे प्रचंड गर्दी होते. त्यामुळे ते स्टॉल्स तात्काळ हटवावेत याच्यासाठी आम्ही प्रयत्न करू. पुढच्या 8 दिवसानंतर ते स्टॉल तुम्हाला रेल्वे स्टेशनवर दिसणार नाही एवढं खात्रीने सांगतो.
नाही, परंतु ते टेक्निकल चर्चा आहे, त्यामुळे बंद दाराआड करू अशा पद्धतीने, म्हणजे असं काय टेक्निकल आहे गुप्त काय?
आता ते ऐकायला जाईल पुढे काय गुप्त आहे, कारण मला रेल्वे प्रशासनाचा जो काही भोंगळ कारभार आहे तो यात पुन्हा एकदा दिसला. सतत लोक मरतायत, सतत ऍक्सिडेंट होत आहेत, त्याच्यावरही ते काही बोलत नाहीयेत. आज आम्ही जे काही मुद्दे मांडले त्याच्यावरही ते काही बोलत नाहीयेत. त्यांना बंद दाराआड माझ्याशी चर्चा करायची आहे. सो या सगळ्या गोष्टी पाहता त्यांचा गांभीर्य नाहीये ना रेल्वे मंत्र्यांना गांभीर्य आहे या सगळ्याचा, ना रेल्वेच्या कुठल्या अधिकाऱ्याला या संदर्भातलं गांभीर्य आहे.
तुम्ही म्हणाला दोन मुके पाठवले होते त्यांनी, मुख्यमंत्री, तर त्यांना बोलतं करायचं काय औषध आहे तुमच्याकडे काय?
आता तुम्हाला भविष्यात दिसेल हे सगळे सगळ्यांना बोलतं केलेलं आम्ही बोलतील हे सगळेजण, कारण याच्या आधी देखील आम्ही जे काही आंदोलनं केलेली आहेत, तुम्हाला नक्की आठवत असेल की फेरीवाला जो रेल्वेच्या बाहेरचं आंदोलन होतं ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने केलं होतं. आणि आता तुम्ही जर याल तर 99% फेरीवाले आता रेल्वे स्टेशनवर 150 मीटर मधून गायब झालेले आहेत. 8 दिवसापूर्वी मी केलेलं आंदोलन आहे, प्लॅटफॉर्मला शेड नव्हती. आज जर तुम्ही जाल तर ते संपूर्ण सगळे शेड लागलेले आहेत. ह्या देखील आम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या यांच्याकडनं पूर्ण केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
किती दिवसाचं अल्टिमेटम असेल आणि ऍक्शन कधी असेल?
मी तुम्हाला सांगतो, 8 दिवसाचं आमचं हे अल्टिमेटम आहे. 8 दिवसानंतर जर याच्यावर कारवाई सुरुवात झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आमच्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी करून घेईल. आम्हाला त्या 8,000 केसेसवर काम करायचे. जे 8,000 केसेस पेंडिंग आहेत, ज्यांची रेल्वे अपघातात मृत्यू झालाय आणि अशा कुटुंबियांना जे मदत मिळायला पाहिजे होतं ते मिळत नाही, त्या 8,000 केसेसवर आम्ही पहिलं काम करणार. हे जी काही स्टेशन आहेत त्यांचं प्लॅटफॉर्मची साईज वाढली पाहिजे. प्रत्येक रेल्वेमध्ये एखाद दुसरा एसीचा डबा आला पाहिजे. या सगळ्या गोष्टींसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाठपुरावा.
सर, अनेक
दिवा टर्मिनस व्हावं यासाठी देखील मनसेनी आधी आंदोलनं केलेली आहेत. याच्यानंतर पुन्हा ती मागणी आपण धरून ठेवणार आहोत?
नक्कीच आम्ही या सगळ्या गोष्टी धरून ठेवणार, पण आताची सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती लोकांच्या सेफ्टीची आणि आता आम्ही सेफ्टीवर काम करतो. मुंबई प्रवासी संघटनेला सोबत घेऊन सेफ्टीसाठी आम्ही काम करतो.
तर याच्या आधी देखील पहिले दरवाजाची नॉन एसी लोकल चालवण्याचा प्रयत्न केला गेला, पण दोन्ही वेळा तो प्रयत्न फसलेला होता. आता पुन्हा तोच उपाय जो आहे.
मी तुम्हाला पुन्हा सांगतो, काल त्यांनी फक्त कालचा दिवस काढण्यासाठी ती घोषणा केली, ती अशक्य आहे. टेक्निकली ती गोष्ट होऊच शकत नाही, कारण जर तुम्हाला दरवाजे बंद केले तर तुम्हाला एसी लागणार. जेवढे दरवाजाच्या बाहेर उभे असतात, किमान त्यांना हवा येत असते. आतमध्ये जो उभा राहतो ना, त्याला विचारा त्याची परिस्थिती काय असते पुढच्या एक तासभर. सो ही अशक्य गोष्ट आहे. काल त्यांनी दिलेलं फक्त ते आपल्याला एक लाडू आहे, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
एसी लोकल 238 आणणार असं सांगितलं गेलेलं आहे.
चालवणार कुठे?
आणि त्याचा खर्च देखील खूप आहे तिकिटांचा, त्यामुळे परवडत नाही, त्यामुळे लोक जात नाही.
मला सांगा, 280 आत्ता प्रत्येक 3 मिनिटाला एक ट्रेन येते, 2 मिनिटाला एक ट्रेन येते, बरोबर आहे. तरीही आपल्याकडे हालत हालत खराब आहे. 280 रेल्वेने तिकीट एसी ट्रेन आणून चालवणार कुठे तुम्ही? तुमच्याकडे टायमिंग आहे का? शेड्यूलमध्ये टायमिंग द्यायला जागा आहे का? पण प्रत्येक 2 मिनिटांनी तुमची ट्रेन आहे. हे खोटी आश्वासन आहे आणि ही पूर्ण होऊ शकणार नाही. आणि जर तुम्ही एसी आणणार असाल तर तुम्हाला नॉर्मल रेट ठेवावा लागेल, कारण बदलापूरवरून जो प्रवासी व्हीटीला जातो, सीएसटीला जातो, तो त्याला 17-18 हजार रुपये पगार आहे. तुम्ही एसी ट्रेन आणून करणार का या सगळ्यामध्ये? माझं असं मत आहे की याला उत्तम सुविधा विविध मार्गाने देता येतील, त्या द्या. भार कमी करा, स्टेशनची संख्या वाढवा. दोन मोठे लांब लचक दूर असलेल्या स्टेशनच्या मध्ये एक नवीन स्टेशन येऊ द्या. 15 डब्याच्या ट्रेन आल्याने अनेक सुविधा, अनेक लोकांच्या अडचणी दूर होतील. जो प्लॅटफॉर्मवर होणारी गर्दी आहे ती कमी होईल. कारण अडचण अशी होती, एखादी जर मेल गेली तर हे लोक सगळे लोकल बाजूला सारून टाकतात आणि त्या दरम्यान एका ट्रेनला येणारी लोक, दुसऱ्या ट्रेनला येणारी लोक, तिसऱ्या ट्रेनला येणारी लोक यांची संख्या सतत वाढत जाते. मग मेलसाठी एक वेगळी लाईन आहे का? तिचा वापर तुम्ही करणार आहात का? पण मेलसाठी वेगळी लाईन असताना तुम्ही त्यांना इकडनं का पाठवता? लोकलच्या लाईन सोडणं का पाठवता? 1, 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर, 5 नंबरनी का पाठवताय? 6, 7, 8 नंबर तुम्ही नवीन आणलाय ना, त्याच लाईनला त्यांना ठेवा ना. सो या गोष्टी होत नसल्यामुळे हा भार वाढतो. आपल्याकडे त्याचं जे प्लॅनिंग हवंय ते नाहीये. आता तुम्ही जर पाहाल तर मुंब्र्याचा जो कर्व आहे तो आम्ही अनेक दिवसापासून आमची लोक सांगतात, त्याच्यावर काम झालं नाही. पण तुम्ही दुसरीकडे काश्मीरला ते काम करून दाखवलं ना. सो काश्मीर सारखी जर गोष्ट तुम्ही करू शकता तर ही तर फार सोपी गोष्ट होती. करायला दानत हवी आणि इच्छाशक्ती हवी. ती इच्छाशक्ती मुंबईच्या अधिकाऱ्यांमध्ये नाही.
म्हणून मुंबईला वेगळा मुंबईचा रेल्वे बोर्ड हवाय. ते झालं तर बऱ्याचशा प्रॉब्लेमच्या सोल्युशन इथल्या इथे आपल्याला शोधता येईल.
1,20,000 कोटी खर्च करून बुलेट ट्रेन बांधताय, त्याऐवजी मुंबईकर सगळ्यात जास्त निधी, सगळ्यात जास्त पैसे हा रेल्वेला पुरवत असतो. काय वाटतं, त्यातले थोडे तरी पैसे खर्च झाले असेल किंवा
मी तुम्हाला सांगतो, हा फक्त भारतीय जनता पक्षाचा अट्टाहास आहे, बरोबर आहे? गुजरातवरनं मुंबईला येणाऱ्या ट्रेननी कोण कोण जाणार आहे? इथनं गुजरातला कोण जाणार आहे? मुंबईला जाणार आहेत का? गुजरात ते दळणवळणाचं साधन आहे का? माझं मत आहे, ते 1.5 कोटी कोटी रुपये जो खर्च करताय तो जर आपल्या मुंबई रेल्वेवर केला असता तर मला वाटतं की ही एशियातली एक नंबरची रेल्वे झाली असती हो. पण फालतू खर्च करणं, गुजरातचं कनेक्टिव्हिटी वाढवणं एवढंच काम चालू आहे. त्याचा फायदा आम्हाला मुंबईकरांना बिलकुल नाही.
सर, देखील एक प्रकल्प प्रस्ताव होता, तो अनेक वर्ष अजून रखडलेला आहे. तर कदाचित तो जर प्रस्ताव डोंबिवलीहून झाला तर कदाचित ठाण्याची गर्दी कमी होईल आणि गर्दी स्प्लिट होईल असं वाटतं.
मला असं वाटतं की सगळ्यात मेजर जी गर्दी आहे ती ठाणे, कळवा, मुंब्रा, दिवा, बदलापूर, अंबरनाथ या पट्ट्यामध्ये प्रचंड मेजर. या लाईनला काही नवीन करता आलं तर ती गर्दी स्प्लिट होऊ शकतो. तुम्हाला इथले मधले स्टेशन वाढवावे लागतात. तुम्ही लोकांना बाहेर बिल्डिंग बांधायचे परवानगी देताय, सगळं करताय, त्याचं करणार काय? ट्रान्सपोर्ट व्यवस्था कुठे आहे? रेल्वेनी लोक का प्रवास करतात? कारण जर तुम्ही डोंबिवलीवरनं निघालात तर ठाण्याला पोचायला 20 मिनिटं लागतात आणि रस्त्याने 2 तास लागतात. तुम्हाला सगळ्या बाजूने ती व्यवस्था करावी लागेल, ट्रान्सपोर्ट व्यवस्था पण व्यवस्थित करावी लागेल, बसेसची संख्या वाढवावी लागेल, चांगल्या दर्जाच्या बसेस आणाव्या लागतील, पीएमटीच्या बसेस चांगल्या दर्जाच्या असल्या पाहिजेत, रस्ते चांगल्या दर्जाचे असले पाहिजेत, तरच हा भार कमी होईल. तुम्हाला दोन्ही बाजूने त्यावर काम करावं लागेल.
अंबरनाथ बदलापूरच्या ऐवजी ठाण्यामध्ये देखील मी 10 लाख लोक रोज प्रवास करतात ठाणे स्थानकावर, त्याचा भार कमी करण्यासाठी नवीन ठाणे स्थानक गेल्या अनेक वर्षांपासून प्रस्तावित आहे. काम मात्र कुठे दिसत नाही. काय वाटतं, श्रेयवाद सुरू आहे किंवा फक्त?
नाही, टेंडर टेंडर ठरलेलं नाहीये कोण घेणार. हा सगळा लपडा आहे ना, हा टेंडरचा आहे. त्यावेळेला जर तो प्रस्ताव आला असेल तर त्यावेळेला जर तो 10,000 कोटीचा प्रस्ताव असेल, तो आता पुढच्या 5 वर्षामध्ये 15,000 कोटीचा झाला असेल. पैसे वाढवण्याचं काम चालू आहे, बाकी काही नाही. यांना काही लोकांची घेणं देणं नाही, कारण यांची मुलं काही रेल्वेने प्रवास करत नाहीत, यांच्या घरातला कोण रेल्वेने प्रवास करत नाही. त्यामुळे त्यांना कळत नाहीये की ती लोकांच्यावर काय बीतते रेल्वेने प्रवास करणार. मी काल त्या मुलांना भेटलो, जे पडले त्यातल्या एका मुलाला भेटलो, तो बोलतो, आम्ही 3 दिवस जर लेट गेलो ना तर आम्हाला एक सुट्टी पडते आणि आम्ही एका ट्रेन असं पकडूया की ह्या ट्रेनला गर्दी आहे म्हणून ती रेल्वे सोडली तरी पुढच्या गर्दीला, पुढच्या येणाऱ्या ट्रेनला गर्दी नाही हे कोण कसं ठरणार? ती त्याच्यापेक्षा जास्त भरून आलेली असते. त्यामुळे आम्हाला कुठल्याही मार्गाने प्रवास करावाच लागतो.
एखादी घटना अशी घडते की मग एखाद्याचं नशीब खराब असतं, तो पडतो ट्रेन. म्हणजे त्यांचं सगळं गेम आता नशिबावर आहे. म्हणून मी मगाशी म्हटलं की आता जाताना फक्त सिंगल तिकीट काढून जायची का, कारण येताना परत येऊ त्याची खात्री नाही आहे लोकांना. त्यामुळे रेल्वेने आता सिंगल तिकीट द्यायला सुरू केली पाहिजे.
अभिषेकजी, आज देखील हार्बरला काही प्रॉब्लेम झाला होता.
सिग्नल बंद झाला.
काय कुठे सुधारेल होईल कसं वाटतं?
मला वाटतं की टेक्नॉलॉजी एवढ्या मोठ्या प्रमाणात सुधारली आहे, त्याच्यानंतरही जर आपली मुंबई रेल्वे सुधारत नसेल तर करायचं काय आम्ही? हे असे अधिकारी पाठवतात, ते दोन्ही वरिष्ठ अधिकारी होते आणि एक शब्द बोलायला तयार नाही. अपेक्षा कोणाकडनं करायच्या, बोलायचं कोणाशी? सो यासाठी जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. रेल्वेने प्रवास करणाऱ्या लोकांनी जोपर्यंत जन आंदोलन उभं करत नाही ना, ठरवलं पाहिजे जाणार नाही, जाणारच नाही रेल्वेने, बघू कशी रेल्वे चालते. लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे. या रेल्वेला जर सुधारायचं असेल ना तर लोकांचं जन आंदोलन उभं राहिलं पाहिजे आणि त्यातूनच रेल्वे
या आंदोलनात मनसे पुढाकार घेईल का?
का नाही घेणार? मनसे पुढाकार घेणार आणि मुंबई रेल्वेला चांगले दिवस आणणार.